नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. Digital Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी एक मोठी घोषणा अशी केलेली आहे की ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की रस्ते अपघात यामध्ये माणुसकी दाखवणाऱ्यांना सरकार देणार आहे पंचवीस हजारांचे बक्षीस. तर हे बक्षीस कशाबद्दल आहे आणि याचा फायदा कोणाला होणार आहे ही सर्व माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे. आणि नितीनजी गडकरी यांनी ही रक्कम पहिल्या रकमेपेक्षा चार पट किंवा पाच पटपेक्षा जास्त केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी बघावा आणि याची संपूर्ण माहिती घ्यावी. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून असे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर चला, कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जर रस्ते अपघात जखमी झालेल्या व्यक्तींना पहिल्या तासात योग्य उपचार मिळाले तर त्यांच्या वाचण्याची शक्यता वाढू शकते. अनेकदा लोक पोलिसांकडून होणारा त्रास टाळण्यासाठी मदत करणे टाळतात. नितीनजी गडकरी यांनी मदत करणाऱ्याला बक्षीस जाहीर केलेले आहे. जर आपण कुठे जात असताना अचानक आपल्यासमोर एखादा रस्ता त्यावर अपघात झाला की आपण शांतपणे त्या ठिकाणाहून जातो. जर आपण पोलिसांना घटनेची माहिती दिली किंवा पीडितेला रुग्णालयामध्ये नेले तर पोलीस नंतर आम्हाला या प्रकरणामध्ये अडकवतील अशी लोकांची विचारसरणी असते. लोकांची हीच मानसिकता बदलण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी आज एक मोठी घोषणा केली आहे. आपल्याला बघायचं आहे काय केली घोषणा. रस्ते अपघातातील पीडितांना तत्काळ रुग्णालयात नेणाऱ्या व्यक्तींना देण्यात येणाऱ्या बक्षीस रकमेत सरकारने आता पाच पट वाढ केलेली आहे. सध्या ही रक्कम पाच हजार रुपये आहे, ती आता पंचवीस हजार रुपये ही झालेली आहे. तर मित्रांनो, ही रक्कम आधी फक्त पाच हजार रुपये होती, आता पंचवीस हजार रुपये एवढी करण्यात आलेली आहे. देशामध्ये सुरक्षित प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि पीडितेला लवकरात लवकर मदत मिळावी आणि त्यांचे प्राण वाचावेत यासाठी हा निर्णय त्यांनी घेण्यात आलेला आहे. यामध्ये समोर बघूया, लोक मदत का करत नाही. त्यामध्ये अनेक रस्ते अपघातांमध्ये पोलिसांना हिट अँड रन प्रकरणामध्ये कोणीही साक्षीदार सापडत नाही. अशा परिस्थितीत पोलीस ज्या व्यक्तीने पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली त्याला साक्षीदार बनवण्याचा प्रयत्न करतात. रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना मदत करण्याऐवजी लोक कायदेशीर अडचणीत येऊ नये म्हणून पोलिसांना फोन करणे किंवा त्यांना मदत करणे टाळतात. अनेक प्रसंगी पोलीस साक्षीदार बनण्यास मदत करणाऱ्या व्यक्तीला खोट्या प्रकरणामध्ये अडकवण्याची धमकी देऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे लोक मदत करायला घाबरत असतात.
याच कारणामुळे कोणीही तिथे साक्ष देत नाही आणि कुठेही अपघात झाल्याची माहिती कोणत्याही पोलीस स्टेशनला किंवा हॉस्पिटलमध्ये कळवण्यात येत नाही. याच कारणामुळे नितीनजी गडकरी यांनी असा निर्णय घेतलेला आहे की जी पाच हजार रक्कम आहे तीच वाढवून आपण पाचपट केल्यानंतर ज्यांचा अपघात झालेला आहे किंवा ज्यांना खरंच गरज आहे त्यांची गैरवृत्ती न घेता त्यांना टायमावर हॉस्पिटलमध्ये किंवा कोणत्याही गोष्टीची गरज न पडता त्यांच्यावर योग्य उपचार झाले पाहिजे, यासाठी ही नवीन योजनाच असं आपल्याला म्हणता येईल ती चालू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एक अपडेटच होती, त्यामुळे हा व्हिडिओ काही मोठा होणार नाही आहे. अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशाच अपडेट्स आपल्याला दिवसेंदिवस मिळत राहतील आणि यांचा फायदा सर्वांना होईल. आणि त्यामध्येच आपल्यासमोर जर कोणताही कसल्याही प्रकारचा अपघात झाल्यास त्यांना खरंच मदत करा, पैशाची लालूच न ठेवता त्यांना मदत करा की जेणेकरून त्यांचा जीव तरी वाचेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. नवीन अपडेट्ससाठी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.